नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज मी आपल्याला बांगडा मासा फ्राय करून दाखवणार आहे. त्याचं आपण साहित्य बघून घेऊ. बघा किती कुरकुरीत आणि खमंग झालेला आहे आपला बांगडा मासा. त्यासाठी मासा जो आहे तो आपल्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला मासा जो आहे तो मॅरिनेट करायचा आहे. एक लिंबू, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद. 1 ते 2 तास मासा मॅरिनेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बांगडा मासा हा खायला खूपच चवदार लागतो. डाळ भाताबरोबर आपण ट्राय करू शकता, खूप सुंदर लागतो. त्यासाठी 1 किलो बांगडा मासा घेतलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, 2 चमचे घरचा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 4 मोठे चमचे तेल, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा. तांदळाच्या पिठाने मासा जो आहे तो चांगला मस्त कुरकुरीत होतो. आता आपण तांदूळ पीठ आणि रवा एकत्र केलेला आहे. त्यानंतर आपल्याला घरचा मसाला, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर ते एकत्र करायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आपण मासा मॅरिनेट करताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ जे आहे ते जरा जपूनच टाकायचं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते एकत्र करायचं आहे, आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. अशाच टेस्टी टेस्टी रेसिपीज आपल्याला बघायला भेटतील माझ्या चॅनलवर. आपलं जे मिश्रण आहे ते एकत्र झालेलं आहे. आपण माशाला चांगलं कोटिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपण जर मासा फ्राय केला तर एकदम असा कुरकुरीत लागतो, खूपच सुंदर.
सर्व माशाला असं कोटिंग करून घ्यायचं आहे. बांगडा मासाऐवजी दुसरा मासा घेतला तरी चालेल. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा आहे, त्यामध्ये त्यानंतर तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जे मासे आहेत ते एक एक करून सोडून घ्यायचे आहेत. थोडासा डिस्टन्स ठेवायचा आहे मध्ये, नाहीतर मग मासे एकमेकांना चिकटू शकतात. त्यामुळे 2 मिनटं फक्त हाय फ्लेम ठेवायची. नंतर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर जे मासे आहेत ते कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. अधूनमधून आलटून पलटून आपल्याला जे मासे आहेत ते अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आता पलटून घ्यायचे आहेत. एक साईड जी आहे ती कुरकुरीत झालेली आहे. मासे तळून झाल्यानंतर थोडा वेळ गरम तव्यावरच राहू द्यायचे आहेत. मग तवा थंड झाला त्यानंतर अशा प्रकारे मासे होतात कुरकुरीत एकदम. झालेले आहेत आपले मासे फिश फ्राय. नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या पटकन आणि त्यानंतर बेल आयकॉन क्लिक करा, माझ्या चॅनलचे अपडेट्स मिळतील. Thanks for watching video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.